शिरोळ तालुक्यातील दत्तवाड हद्दीतील दत्तवाड-दानवाड मार्गावर नूर काले यांच्या जनावरांना गोठ्याजवळ उघड्यावर सुरू असलेल्या तीन पाणी जुगार अड्ड्यावर कुरुंदवाड पोलिसांनी छापा टाकून सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या छाप्यात अठरा हजार सहाशे रुपये आणि जुगारचं साहित्य जप्त केले. रविवारी दुपारी ही कारवाई केली. पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध व्यावसायिकांचे धाबेदाण आणलेत. तालुक्यातील दत्तवाड येथील दानवाडकडे जाणाऱ्या मार्गावर नूर काले यांचा जनावरांचा गोठा आहे. या गोठ्याच्या आडोशाला बेकायदेशीररित्या तीन पाणी जुगार खेळत असल्याची माहिती कुरुंदवाड पोलिसांना मिळाली. त्यानुसार कुरुंदवाड पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचून सुरू असलेल्या तीन पाणी जुगार अड्ड्यावर धाड टाकली. यामध्ये अल्ताफ मेहबूब अपराध, साकिल साकीब अब्दुल काले, निर्माण सुकुमार कांबळे, मोहन अरुण माळगे, अजिंक्य सुनील पवार हे सर्व राहणार दत्तवाड आणि घोसरवाड येथील रोहित विरूपाक्ष पाटील या सहा जणांना पोलिसांनी रंगेहात पकडले. या छाप्यात अठरा हजार सहाशे रोख रक्कम आणि जुगार साहित्य पोलिसांनी जप्त केलं. रविवारी दुपारी ही कारवाई करण्यात आली आहे. याबाबतची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल सचिन पुजारी यांनी दिली आहे. कुरुंदवाड पोलिसांनी मुंबई जुगार प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल करून घेतला आहे. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करीत आहेत. Marathi S News साठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.